श्री गुरुदेव, गुरुची अखेरची भेट, ज्याने शिष्याचं आयुष्यच बदललं. एका दूरच्या गावात एक शिष्य आपल्या गुरुकडून आत्मज्ञान शिकत होता. पण एक दिवस गुरु आजारी पडतात आणि त्यांची अखेरची भेट शिष्याला एक आयुष्यभरासाठीचा धडा देऊन जाते. एका गावी शांत डोंगर रांगेच्या कुशीत एक गुरुकुल होतं. त्या गुरुकुलात महात्मा सद्गुरू आणि त्यांचा एकमेव शिष्य यतीन राहत होते. यतीन लहानपणापासून गुरुच्या छायेत वाढला होता. गुरुने त्याला ज्ञान, शिस्त, साधना आणि आत्मनिवेदन यांचं मोल शिकवलं होतं. एक दिवस गुरु गंभीर आजारी पडले. शरीराने कमजोर झाले होते, पण त्यांचे डोळे नेहमीप्रमाणे तेजस्वी आणि शांत. यतीन दिवसरात्र त्यांची सेवा करत होता, पण मनात एकच भीती, गुरु मला सोडून जातील का? गुरूंनी यतीनला जवळ बोलावलं. गुरु हसत, यतीन, माझं शरीर जाईल, पण मी तुला सोडणार नाही. एक शेवटची शिकवण तुला द्यायची. यतीन अश्रुपुशीत, गुरुदेव, तुम्ही मला असं का सांगताय? मला अजून खूप शिकायचं आहे. गुरु हळू आवाजात, शिकणं कधीच संपत नाही यतीन, पण हे लक्षात ठेव, गुरूंचं खरं कार्य म्हणजे शिष्याला स्वतःच्या प्रकाशाकडे नेणं. मी तुला तुझ्या प्रकाशाजवळ नेलंय, आता त्याचा उपयोग कर. गुरूंनी एक कागद यतीनच्या हातात दिला. त्यावर फक्त तीन ओळी लिहिलेल्या होत्या. जेव्हा संकट येईल, त्यावेळी मागे वळून पाहू नको. जेव्हा एकटं वाटेल, त्यावेळी स्वतःच्या आत डोकाव. जेव्हा मी आठवेन, त्यावेळी तुझं मन शुद्ध ठेव. यतीनने डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवले आणि गुरुचे पाय धरले. त्या क्षणी गुरूंनी शांतपणे डोळे मिटले. त्यांचं शरीर निश्चल झालं. गावभर दुःखाची लाट पसरली, पण यतीनने गुरुच्या शब्दाचा अर्थ शोधण्यास सुरुवात केली. तो डोंगरावर जाऊन ध्यान करत असे, गरजूंची सेवा करत असे आणि गुरूंनी दिलेला मंत्र, स्वतःच्या प्रकाशावर विश्वास ठेव, तो पाळत राहिला. वर्ष लोटली. यतीन मोठा संत झाला. लोक त्याला गुरुचा साक्षात प्रकाश म्हणू लागले. पण प्रत्येक वेळी जेव्हा कोणी त्याला गुरु म्हणायचं, तेव्हा तो हात जोडून म्हणायचा, मी काहीच नाही, मी फक्त माझ्या गुरूंचा शिष्य आहे. त्यांची शेवटची भेटच माझं आयुष्य घडून गेली. कथेला शेवटचा भावनिक संदेश.
गुरु कोणालाही मोठं करत नाहीत, ते फक्त शिष्याला स्वतःच्या मोठेपणाची जाणीव करून देतात. शिष्य जेव्हा गुरुच्या शेवटच्या शिकवणीत गुरुला पुन्हा पाहतो, तेव्हाच त्याचं खरं शिक्षण सुरू होतं. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.